नमस्कार मंडळी, Amrpali's Annpurna kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच वेळेस मी या चॅनलवरती व्लॉग अपलोड करते, कुकिंगचे व्हिडिओ अपलोड करते. आणि तसं तर बघा आता हे मी एक किलो चिकन आणलेलं आहे, गावरान चिकन आहे हे. आणि सर्वात पहिल्यांदा मी हे चिकन शिजायला टाकत आहे. तर याला कुकरला तीन चार तरी शिट्ट्या घ्याव्या लागतात. आणि त्याच्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकलेली आहे आणि व्यवस्थित त्याला परतवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. तीही पेस्ट व्यवस्थित आपल्याला त्याचा कच्चापणा दूर होईपर्यंत परतून घ्यायची. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मी हळदी पावडर टाकलेली आहे. त्याच्यानंतर पूर्ण एक किलो चिकन हे छान स्वच्छ व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे आणि ते मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर एका साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये आणि व्यवस्थित छान परतवून घ्यायचं आपल्याला त्या मसाल्यामध्ये चिकन आणि एक चमचा मीठ टाकायचं आणि आपण जे गरम पाणी केलेलं आहे ते टाकायचं त्याच्यामध्ये. चिकन व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आपलं जे नॉर्मल चिकन आपण आणतो त्या चिकनपेक्षा या चिकनला शिजायला थोडासा वेळ लागतो आणि तीन चार शिट्टेमध्ये तर व्यवस्थित छान शिजून जातं हे. मग मी ठरवलं की थोडंसं चिकनचं आपण बिर्याणी करूया आणि थोड्याशा चिकनची आपण हे आमटी बनवूया. आणि मग त्याच्यानंतर मग मी जर वेळेस चिकन जे कच्चं आहे त्यालाच मॅरिनेट करून मी कधी पण बिर्याणी बनवते, पण ह्या वेळेस हे जे गावरान चिकन असतं त्याला वेळ लागतो शिजायला, म्हणून मी शिजवून घेऊन मग त्याचं बनवत आहे. आणि बघा भाजीसाठी मी साधा आपला कांदा, खोबरं, लसण, अद्रकची पेस्ट हे सगळं भाजून मसाला वाटून घेतलेला आहे आपल्या एकदम गावरान गावाकडच्या पद्धतीचा. आणि छान फोडणी दिलेली आहे काळ्या मसाल्याची घरच्याच आणि वरतून छान कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आपली चिकनची भाजी रेडी आहे. आणि एका साईडला मी बिर्याणीसाठी एका पातेल्यामध्ये कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि एका साईडला मी बासमती तांदूळ अर्धा तास भिजवलेला, त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग, मिरे, इलायची टाकून उकळायला ठेवलेला आहे. आणि तो तांदूळ नव्वद पर्सेंट शिजला की लगेचच मी तो काढून घेतलेला आहे एका चाळणीमध्ये. आणि इकडं तोपर्यंत मी बिर्याणीचा मसाला फ्राय करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला हो हा जो काढलेला तांदूळ आहे तो वरतून टाकायचा आहे. बघा थोडंसं चिकन टाकून मी व्यवस्थित छान परतून घेतलेला आहे मसाला, बिर्याणी मसाला, अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला तळलेला कांदा आवडत असेल वरून तर तोही टाकू शकता. आणि बिर्याणी एक नंबर झाली होती. आणि त्याच्यानंतर आमच्या मामाने गावाकडून श्रीवर्धनवरून एक कोकणातून फणस पाठवून दिलेलं होतं बसनी. तर ते फणस माझ्या मामाचा मुलगा घेऊन आलेला होता, सुट्ट्यासाठी तो आमच्याकडे आलेला होता. आणि मग आम्ही दोघांनी ठरवलं ते फणस कापायचं, पण आम्हाला ते कळलंच नाही ते कच्चं होतं का पिकलेलं होतं. पण आम्हाला एवढी मेहनत लागली ते फणस कापण्यासाठी.
कारण खूपच ते निब्बर होतं. खरंच कोकणातल्या माणसांची कमाल आहे हा. खूप मेहनतीचं काम करतात त्यांनी. एकतर ते नारळ तोडणं, हे फणसाचे गर काढणं खूपच अवघड प्रोसेस आहे आणि आम्ही खूप मेहनतीने त्याच्यातून हे सुंदर सुंदर असे गर काढले. खूपच टेस्टी लागत होते. फणस बहुतेक हा पिकलेला नव्हता, पण मला तर काही समजला नाही, पण छान लागत होता. आणि फायनली आमचं जेवण तयार झालेलं आहे. चिकनची भाजी, बिर्याणी, चपाती, कांदा, लिंबू. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.